इतिहासाने मी बदलत असतो- जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. स्त्रीचा आदर कसा करावा, जातभेद कशी मानू नये हे सगळं रामायणात आहे. आदिवासींच्या तोंडातील बोरं आज महाराष्ट्रात किती जण खातील? रावण मेल्यानंतरही राम लक्ष्मणाला सांगतो की शेवटच्या क्षणी काय म्हणतो आहे ते ऐक, आपल्याला ते तो गेल्यानंतरही कामी येईल, कारण तो अतिशय हुशार माणूस आहे. राम हा आदर्श आहे. आम्ही त्याला आमचा राम मानतो. त्याला आम्ही बहुजनांचा राम मानतो. त्याच्या सवयी या बहुजनांच्या सवयी आहेत. तो क्षत्रिय आहे. आम्ही एवढे बोलल्यावर का तुम्हाला माझ्यावर चिडायचे? मी काही चुकीचं बोललो की माझी हत्या करण्यापर्यंत तुम्ही पोहोचलात? वाद असेल तर तुम्ही माझ्याशी वाद घाला. अजून खूप पुरावे द्यायचे आहेत. मी कालपासून गप्प बसलेलो, अपमान सहन करत होतो. कोण कोणता परमाणूस डायरेक्ट माझी गर्दन छाटूंगा बोलला. मी रामभक्त आहे, त्यामुळे मला मर्यादा आहे. मी रामाविषयी वाईट बोललेलो नाही. इतिहासाने मी बदलत असतो. मला जर तुम्ही डिवचलं नसतं तर एवढा अभ्यास केलाच नसता. मी काल अठ्ठेचाळीस तास पुस्तकातच घुसलो. कारवाई काय मला जेलमध्ये टाका. कोणाकोणाला जेलमध्ये टाकणार? गदी माडगुळकर, प्रल्हाद केशव अत्रेंवर करणार, लक्ष्मण शास्त्री जोशींवर करणार, कोणाकोणावर कारवाई करणार? अयोध्येला आम्ही पण जाणार आहोत. चौदा वर्ष बहुजन त्यांच्यासोबत होते. तरुण राजकारणात उभारी घेत आहेत. शरद पवारांसाठी लढतो आहेत असं असताना त्यांच्या घरावर धाडी टाकणं चुकीचं आहे.
स्त्रीचा आदर कसा करावा, आई वडिलांना कसं आदर करावा, जातभेद कशी मानू नये हे सगळं रामायणात आहे. आदिवासीच्या तोंडातलं बोर मला विचारायचं, आजही महाराष्ट्रात किती जण खातील हो की तिच्या तोंडात तिने चावलेलं बोर तुमच्या तोंडात घेऊन तुम्ही खाणार आहात? सांगावं कोणी हात उचलून की मी खाईन म्हणून. आपण इतका जातीभेद मानणारे लोक आहोत आणि राम त्या जातीभेदावरतीच बोट ठेवतो. रावण मेल्यानंतरही रावणाला लक्ष्मणाला सांगतो, जा रावण काय म्हणतोय शेवटच्या क्षणी लक्ष ऐक त्याचं, आपल्याला ते तो गेल्यानंतरही कामी येईल, कारण का तो अतिशय हुशार माणूस आहे. हा आदर्श आहे. आम्ही रा आम्ही आमचा राम मानतो त्याला, आम्ही बहुजनांचा राम मानतो त्याला. त्याच्या सवयी ह्या बहुजनांच्या सवयी आहेत. तो क्षत्रिय आहे. आता आम्ही एवढं बोलल्यानंतर तुम्हाला का कशासाठी माझ्यावर चिडायचं? मी काय चुकीचं बोललो होतो की माझी हत्या करण्यापर्यंत तुम्ही पोचलात? विचारांचा म्हणजे वाद असेल तर विचार, तुम्ही माझ्याशी वाद घाला ना. अजून तर खूप पुरावे द्यायचे आहेत. मी कालपासून शांत बसलो होतो, काही बोलत नव्हतो, चुपचाप बसलो होतो. अपमान होतो ते सहन करत होतो, चुपचाप आपला म्हणजे आपलं विष पित होतो. कोण कुठला परमहंस माझ्या डायरेक्ट गर्दन छाटून का?
मी रामभक्त आहे, त्यामुळे मला मर्यादा आहे. मी रामाला शिव्या दिलेल्या नाही, मी रामाविषयी वाईट बोललेलो नाही. तो आराध्य आहे, तो पूजनीय आहे, तो श्रद्धेय आहे. त्याच्याबद्दल असलेली, त्यांच्याबद्दल असलेली मनातली श्रद्धा माझी कधीच कमी होणार नाही. की राम लक्ष्मण सीता ही जी कहाणी आहे ना, ती आपल्या आयुष्यात आपल्याला खूप काही शिकवून जाते की भावाचं एकमेकांवर किती प्रेम असावं. इथे इथे तर आजच्या राजकारणामध्ये भाऊ बहिणीला मारतो हेच बघायला मिळतं आपल्याला. तेव्हा माझा मी काल खेद व्यक्त केलाय, आजही खेद व्यक्त करतो. फक्त दररोज चिमटा काढला तर दररोज पुरावे येतील. कोणी बोलायचंच नाही, कोणी काही आम्ही सांगतो तेच खरं. इतिहास हा नेहमी बदलत असतो. इतिहास या बदलत्या चक्रा चक्रातनच येतं. इतिहास हा स्टॅटिक नसतो. मला जर तुम्ही डिवचलं नसतं तर मी एवढा अभ्यासच केला नसता. असं बरं झालं तुम्ही मला डिवचलं. मी काल अठ्ठेचाळीस तास पुस्तकातच घुसलोय. हे कुठनं आणलं असेल मी रामायण, गीत रामायण शोधून? किती लोकांनी महाराष्ट्रातनं फोन करून मला वेगवेगळ्या टॉपिक्स दिले. ती पिक्चर कुठला, अरुणने काय अन्नपूर्णाई, हे मला कल्याण डोंबिवलीमधल्या त्या पोरीचं नाव नाही सांग, बाईचं नाव नाही सांगत, शेहेचाळीस वर्षाची बाई आहे, स्त्री आहे. ती म्हणाली, आव्हाड साहेब मी नेटफ्लिक्सवर हे बघितलंय, मलाही या सगळ्याची किळस येते, हा त्याच्यातला एक पार्ट आहे, तुम्ही तो काढा आणि बघा काय तो. त्यांनी त्याच्या तोंडात आता असा श्लोक फेकलाय ना की हा वाल्मिकी ऋषींचा श्लोक आहे. आणू शकाल बंदी त्या पिक्चरवर? मागणी कराल? गरीब जितेंद्र आव्हाड भेटला, एकटा राहतो, द्या धमक्या. मी नाही घाबरत असल्या धमक्या.
तुमच्यावर कारवाई करण्याची मागणी करतायत, त्यामुळे
अरे कारवाई काय, मला जेलमध्ये टाक. कोणाकोणावर कारवाई करणार? गदी माडगुळकरांवर करणार, प्रल्हाद केशव अत्रेंवर करणार, लक्ष्मण शास्त्री जोशींवर करणार, कोणाकोणावर करणार? आणि स्वयं वाल्मिकींवर करणार. हे काय आमच्या घरातलं आणून पुस्तकं वाचत नाही ना आम्ही.
लवकरच अयोध्येमध्ये लोक जाणार आहेत.
आम्ही पण जाणार आहोत. अयोध्या कोणाच्या बापाची नाही, राम कोणाच्या बापाचा नाही. राम पूजनीय तर तो तुमचा आहे, तो आमचा आहे, किंबहुना तो आमचा जास्त आहे, कारण का त्याचा बहुजनांशी जास्त संबंध आला. चौदा वर्ष बहुजनच होते ना त्याच्या अवतीभोवती. शबरी कोण होती? आदिवासी होती ना. असा कुठला तरी उल्लेख आहे का दुसऱ्या स्त्रीचा? शबरीचाच का उल्लेख आहे?
तर एकीकडे बघायला तर फुले शाहू आंबेडकर या विचारसरणीचे, दुसरीकडे भाजप आता गोमूत्र आणि इतर गोष्टींचे विचारसरणीचे चालू आहे.
नाही, पूर्वीपासून चालू आहे, त्याच्यात काय मोठं आहे. ज्या आर एस एसला मनुस्मृती हे संविधान म्हणून हवं होतं, ज्याच्यामध्ये स्त्रियांना वासनेने भरलेले असतात असं लिहिलेलं आहे. मला तुम्हाला सगळ्यांना आणि उभ्या महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की स्त्रीचे डोळे हे वासनेने भरभट भरभटलेले असतात, बरबटलेले असं म्हणणं स्त्रियांचा सन्मान करणं आहे का? स्त्री कुठल्याही पुरुषाकडे जेव्हा बघते तेव्हा वासनेच्या नजरेतनं बघते असं जेव्हा मनु म्हणतो तेव्हा मला विचारायचंय, तुम्हाला मनु मान्य आहे का? उगाच नाही बाबासाहेब आंबेडकरांनी आग लावली त्या मनुला आणि संविधान आणलं. संविधान त्यांनी स्त्रियांसाठी आणलं की या जगामध्ये कुठलाही भेदभाव असता कामा नये, तुम्ही सगळे समान आहात. बा बाबासाहेबांच्या भूमिका या मानव जातीला मदत करणाऱ्या होत्या आणि मनुची भूमिका या मानव जातीला कायमचं, तुम्ही साधं पाणीही पिऊ देत नव्हते हो. म्हणून सांगितलं म्हणून असं नाही होत.
सर, एक शेवटचं, ईडीची छापेमारी छापेमारीला सुरुवात झाली.
सर, रोहित पवार यांच्या बारामतीतील
वाईट गोष्ट आहे, एक तरुण राजकारणात उभारी घेतोय, लढतोय पवार साहेबांसाठी, असं असताना त्याच्या घरावर धाडी करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
सर, हे निष्ठेचं आणि ताकदीचं फळ आहे असं तुम्ही एक्स पोस्ट केलेली आहे.
नाही, असं आहे की जो जो त्याच्या त्याच्या मार्गाने जात असतो, कशाला थांबवता कोणाला? धमक्या वगैरे नाही. कालपर्यंत मी शांत बसून होतो. काल मी दुपारी सगळ्या माझ्या भूमिका मागे घेतल्या, चूप बसलो की चला जाऊ द्या, विषयी ते संपून टाकू. पण आज सकाळी परमहंस मला धमकी देतात, तुम्हाला धड अलग किया जाएगा, तुमको मार दिया जाएगा, मैं चौबीस घंटे में खुद आ रहा हूं. ते कधी येतात त्याची वाट बघत बसलो या खुर्चीवर मी. आणि मग पुरावेच पाहिजे तर हे घ्या, भारतातला सर्वात मोठा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरावा, ग दी माडगुळकर हे आमच्या हृदयातले कवी आहेत, हृदयातले. गीत रामायण हे घरोघर ऐकलं गेलं.